नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती असून पावसास अनुकूल वातावरण कुठे तयार झालंय आणि कुठे होण्याची शक्यता आहे या संदर्भातील हा अंदाज आहे. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण आता कमजोर होऊ लागलं आहे. कमी दाब बऱ्याच अंशाने उत्तरेकडे सरकलाय. नवीन कमी दाबाची लगेचच शक्यता नाही. त्यामुळे सध्या तरी महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हलक्या पावसाचं वातावरण आहे. उत्तरेकडील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. विरळ पावसाची शक्यता देखील आहे. उद्या काय महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती असू शकते याचा अंदाज जर घेतला तर उद्या विदर्भात जे एफ एस मॉडेलने पावसाची शक्यता वर्तवली आहे. मराठवाड्यातही पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण असा जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज उद्या जे एफ एस मॉडेलने दिला आहे. सव्वीस तारखेला देखील मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रात, कोकणामध्ये हलक्या सरींची शक्यता सव्वीस तारखेला या ठिकाणी दाखवली जाते या मॉडेलनुसार. गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जो पावसाचा जोर होता तो काही अंशाने आता कमी होतोय. तरी देखील महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल असे वातावरण विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात राहील. दक्षिणी भागाकडून थोडं पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. मात्र कोकण किनारपट्टीतील पाऊस कायम असणार आहे. मात्र आपण सव्वीस तारखेला बघतो की महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी उघडणार आहे. कोकणात अधूनमधून मध्यम स्वरूपाच्या सरी होण्याची शक्यता राहील. जुलैचा शेवटचा आठवडा कमी पावसाचा असला तरी ऑगस्टची सुरुवात चांगल्या पावसाने होईल असा अंदाज आहे. संपूर्ण कोकण, थोडं पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ असा पावसाळी वातावरण दाखवण्यात येत आहे. म्हणजे उद्या तरी महाराष्ट्रात पावसाचं वातावरण या मॉडेलने दाखवलं आहे. हे E C M W F model आहे. आपण काल सांगितल्याप्रमाणे किंवा सकाळीही सांगितल्याप्रमाणे सव्वीस तारखेपासून पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल. थोडं कोकण आणि पूर्व विदर्भ असं वातावरण राहण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये उत्तरेला एक हजार हेक्टापास्कल, दक्षिणेला एक हजार सहा हेक्टापास्कल असा हवेचा दाब राहणार आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये जरी हवेचा दाब कमी असला तरी आपला अंदाज आहे की कमी दाब पूर्व भारताकडे सरकत असल्यामुळे व ते या ठिकाणाहून ते उत्तरेला सरकत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण जुलैच्या शेवटच्या आठवड्यात कमी राहील. साधारणपणे तीस तारखेपर्यंत हा फरक राहण्याची शक्यता आहे. जर कमी दाबाचं क्षेत्र एखादं तयार झालं आणि त्याचा महाराष्ट्रावर परिणाम झाल्यास वातावरण बदलेल, परंतु त्या संदर्भातला अंदाज आपण सातत्याने देत राहणार आहोत. आपण आजचं वातावरण बघितलं तर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा असं पावसाळी वातावरण हलक्या स्वरूपात दाखवलं जात आहे. ढगाळ वातावरण आहे. इतरत्रही ढगाळ वातावरण आहे, परंतु पावसाचा जोर आता कमी झालेला आहे. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण तीन दिवसाचा अंदाज बघत असतो. पुढील तीन दिवसात आता महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी होणार आहे. कोकणात पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. इतरत्र मात्र ढगाळ परिस्थिती आणि हलक्या सरी होऊ शकतात. मात्र सोलापूर, सांगली भागातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता आहे. पुणे पूर्व आणि सातारा पूर्वमध्येही पावसाचं प्रमाण उघडण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात थोडी ढगाळ वातावरण आहे आणि त्याचा परिणाम पावसाच्या स्वरूपात आज रात्री होऊ शकतो. बाकी महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी झाला आहे, परंतु थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपाचं वातावरण आहे. आज रात्री जोरदार सरी कोकण विभागामध्ये होण्याची शक्यता आहे. मात्र हळूहळू आता महाराष्ट्रातल्या कोकण आणि विदर्भाच्या व्यतिरिक्त पावसाचा जोर कमी होतोय. अगदी सव्वीस तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि कोकणातही पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु इतरत्र पावसाचा जोर कमी होताना स्पष्टपणे जाणवत आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सव्वीस सत्तावीस तारखेला थोडं मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण राहिलं तरी देखील पावसाचा जोर कमीच होताना दिसतोय. म्हणजे आता पावसाचा जोर तुलनेत महाराष्ट्रातला कमी होणार आहे. आपण महाराष्ट्रात या आठवड्यामध्ये जो पाऊस झाला आहे त्या संदर्भातील अंदाज बघणार आहोत. या आठवड्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे या सर्व विभागात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर विदर्भात यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, लातूर याही जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. धुळ्यामध्ये देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याची नोंद झाली आहे. मात्र ह्या आठवड्यात सोलापूरमध्ये पाऊस कमी झाला आहे, बुलढाण्यामध्ये पाऊस कमी झाला आहे, वाशिम हिंगोलीमध्ये पाऊस कमी झालेला आहे. काही प्रमाणात छत्रपती संभाजीनगरमध्ये पाऊस कमी झाला आहे. जळगाव, अहिल्यानगर आणि धाराशिवमध्येही किंवा अकोल्यामध्येही पावसाचं प्रमाण तसं कमीच आहे. इतरत्र मात्र सरासरी एवढा पाऊस झालेला आहे.
आता पूर्ण एक जूनपासून तर चोवीस तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत मान्सूनचा जो पाऊस सरासरी सर्व जिल्ह्यांमध्ये झाला आहे त्यामध्ये सर्वाधिक पाऊस सोलापूर, धाराशिव आणि लातूरला झालेला आहे. या ठिकाणी पावसाने सरासरी ओलांडलेली आहे. मात्र आपण बघतो की आता बऱ्यापैकी सुधारणा जरी झाली असली तरी हिंगोलीमध्ये सरासरीच्या तुलनेत पाऊस कमी आहे. बाकी ठिकाणी सरासरी गाठण्याचा प्रयत्न पावसाने केला आहे. थोडं नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, सातारा, अकोला, अमरावती, वाशिम, नांदेड आणि गोंदिया जिल्ह्यात पावसाची अजून गरज आहे. म्हणजे सरासरी एवढा पाऊस अजून या ठिकाणी झालेला नाही. आपण या आकडेवारीवर जर बारकाईने नजर टाकली तर जवळपास चोवीस जुलैपर्यंतच्या आठवड्यांमध्ये म्हणजे गेल्या पाच आठवड्यामध्ये दहा जुलै, सतरा जुलै आणि चोवीस जुलैमध्ये संपूर्ण कोकण किनारपट्टीत सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. मध्य महाराष्ट्रात देखील दहा जुलै आणि सतरा जुलैला अहिल्यानगरला सरासरीपेक्षा जास्त पाऊस दाखवण्यात आला आहे. जळगावला सरासरीपेक्षा जास्त पाऊस तीन आठवड्यात दाखवण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यातही समाधानकारक पाऊस यावर्षी दिसतोय. एकूणच चोवीस तारखेचा शेवटचा आठवडा किंवा सतरा तारखेचा आठवडा हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी दिशा बदलणारा ठरला. मात्र आपण बघतो या शेवटच्या आठवड्यामध्ये सोलापूर, हिंगोली, बुलढाणा आणि वर्धा, वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. आणि आपण या ठिकाणी बारकाईने जर बघितलं तर हिंगोली एक असा जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण यावर्षी मोठ्या प्रमाणात कमी आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरुवातीचे तीन आठवडे पाऊस नव्हता, नंतर मात्र त्यात सुधारणा झाली. एकूणच शेवटच्या आठवड्यात विदर्भ आणि कोकणात पावसाचा जोर राहिला, मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर राहिला, मात्र मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर तसा कमीच राहिलेला आहे. यावर्षी पावसाने शेवटच्या दोन आठवड्यात म्हणजे सतरा जुलै ते चोवीस जुलैच्या दरम्यान समाधानकारक अशा प्रकारचं पावसाचं महाराष्ट्रातील चित्र राहिलेलं आहे. सुरुवातीला जुलैचा किंवा जूनचा शेवटही कमजोर होता. यापुढे आता मात्र पावसाचा जोर पुन्हा कमी होईल, मात्र ऑगस्टमध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.